jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. पारनेर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात उन्हाळ्याच्या तडाख्याने तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. विहिरींनी तळ गाठल्याने जनावरांना पिण्याच्या पाण्याचा तुटवडा जाणवू लागला आहे. चारा पिकेही जळून चालली आहेत. त्यामुळे पारनेरकरांना कुकडीच्या आवर्तनाची आस लागली आहे. गेल्या 15 दिवसांपासून कुकडी पट्ट्यात नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. उन्हाचा तडाखा वाढल्याने चाऱ्याऐवजी रणरणत्या उन्हात जनावरे पाण्याच्या दिशेने धाव घेताना दिसत आहेत. महावितरण ते शेवगाव उपविभागाअंतर्गत वीज चोरी प्रकरणी 163 ग्राहकांवर 1 कोटी 28 लाख रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. ही तडजोड रक्कम मुदतीत न भरल्यास त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. महावितरण सुरक्षा अंमलबजावणी विभागाला वीज चोरी होत असल्याची माहिती मिळाल्याने या विभागाचे कार्यकारी संचालक विनायक नराळे व उपसंचालक सुमित कुमार यांनी सहाय्यक संचालक बबन साठे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या महिन्यात महावितरणाच्या 12 विविध भरारी पथकांच्या माध्यमातून शेवगाव, कर्जत, जामखेड उपविभागाअंतर्गत वीज चोरी विरोधात मोहीम राबवली आहे. ahmednagar जिल्ह्यातील रहिवासी परंतु नोकरीसाठी इतर जिल्ह्यात स्थायिक असून ते निवडणूक कामासाठी नियुक्त असलेल्या 2122 मतदारांना टपालाने ahmednagar व शिर्डी मतदारसंघात मतदान करण्याची सोय उपलब्ध केली. तसंच बाहेरील जिल्ह्यातील रहिवासी परंतु या जिल्ह्यात नोकरी करणाऱ्या 954 कर्मचाऱ्यांना देखील टपाली मतदानाची सोय उपलब्ध केली आहे. कोपरगाव निम्म्याहून अधिक शहराला नगरपालिकेने नळाद्वारे अक्षरशः गटारीचे पाणी पिण्यास दिल्याने संताप व्यक्त होत आहे. काळे आणि प्रचंड दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अनेकांना अतिसारासह इतर आजार होण्याची शक्यता बळावली आहे. मात्र या गंभीर प्रश्नी कुणी आवाज उठवण्याच्या तयारीत नाही. नगरपालिका उपमुख्य अधिकारी व पाणीपुरवठा विभागाचा लिपिक यांच्याकडून ताळमेळ नसल्याचे दिसत आहे. उपमुख्य अधिकारी पापडीवाल यांच्या म्हणण्यानुसार 13 तारखेला पिण्याच्या पाण्याचे आवर्तन सुटेल, पाणी 16 तारखेपर्यंत येथे येईल. माझ्याकडे आकडेवारी नाही, तर लिपिक जाधव यांच्या म्हणण्यानुसार आवर्तन 10 तारखेला सुटेल असे त्यांनी पत्रकारांना म्हटलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून विविध वरिष्ठ नेत्यांना सभा पार पडत आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. तरुणांमध्ये ज्येष्ठांपर्यंत सर्वजण सोशल मीडियावर सक्रिय झाले असून आपला उमेदवार कसा श्रेष्ठ हे दाखविण्याची कार्यकर्त्यांमध्ये चढाओढ सुरू आहे. एकंदरीत निवडणुकीच्या रणधुमाळीत सोशल मीडियाचा स्टार प्रचारकांची भूमिका निभावत असल्याचे चित्र दिसून येत आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दक्षिण गंगा अर्थात गोदावरी नदी पात्रात होणारा प्रचंड वाळू उपसा, नदीपात्रात ठिकठिकाणी टाकलेले बेसुमार विजेचे आकडे, नदीपात्रात खोदलेल्या विहिरी, त्यावर चालवणाऱ्या वीज मोटारींमुळे होणाऱ्या बेसुमार पाण्याचा उपशासह निसर्गाचा बिघडलेला समतोल व गेल्या वर्षी कमी पडलेल्या पावसामुळे गोदावरी नदीच्या पात्रात अक्षरशः वाळवंट सदृश्य उदास चित्र झालं आहे. दरम्यान यंदा दुष्काळाची दाहकता वाढल्याचे यावरून दिसून आलं असून तालुक्यातील सवस्तर गावाजवळ गोदापात्र पूर्णतः कोरडे ठाक पडले आहे. शेतात रोटा मारत असताना ट्रॅक्टर पलटी होऊन त्याखाली शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. राहुरी तालुक्यातील दरडगाव थडी येथे काल सोमवारी 6 मे रोजी सकाळच्या दरम्यान ही घटना घडली आहे. संजय सीताराम जाधव असे मृत व्यक्तीचं नाव आहे. 6 मे रोजी सकाळी 10:30 वाजेच्या दरम्यान त्यांच्या शेतात ट्रॅक्टरच्या सहाय्याने रोटा मारित होते. यावेळी ट्रॅक्टरचे चाक बांधावर जाऊन ट्रॅक्टर पलटी झाला आणि संजय जाधव हे ट्रॅक्टरखाली सापडले आहेत. नेवासा तालुक्यातील आरोग्य व्यवस्था 3-13 वाजले आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रासह ग्रामीण रुग्णालयात गोरगरीब रुग्णांना समाधानकारक आरोग्य सेवा मिळत नाही. उपचारासाठी दुसरीकडे पाठवणी केली जाते. सरकारी आरोग्य यंत्रणा कचकामी ठरल्याने चित्र तालुक्यात पाहायला मिळत आहे. नुकतेच घडलेले वडाळा ऑपरेशन कांड हे पाहता पंचायत समितीचे आरोग्य विभाग राष्ट्रीय कार्यक्रमाबाबत गांभीर्याने काम नसले तर आरोग्यविषयक कार्यक्रम राबविण्याबाबत काय दिवे लावणार असा सवाल आपला दवाखान्यात जनतेने विचारला जाऊ लागला आहे. नगर तालुक्यात वाढत्या तापमानामुळे संत्रा फळबागा जळू लागल्या आहेत. विहिरी बोरवेलची पाणी पातळी कमालीची खालावली आहे. तालुक्यात वाळकी, वडगाव तांदळी, खडगी, सारोळा, कासार, बाबुर्डी बेंद, हिवरे झरे, अकोळनेर, देऊळगाव सिद्धी, राळेगर म्हसोबा, गुंडेगाव, बाबुर्डी घुमट, घोसपुरी, वाळुंज, पारगाव, मौला, दहीगाव, रुई छत्तीसी आदी गावांमध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात संत्रा फळबाग आहेत. श्रीरामपूर जिल्ह्यातील खाजगी व सहकारी साखर कारखान्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे 393 कोटी रुपयांची FRP थकवली आहे. यातील काही कारखान्यांनी फेब्रुवारीमध्ये तोडणी केलेल्या ऊसाचे पैसे अद्यापही अदा केलेले नाहीत. गाळपानंतर 14 दिवसात FRP देणे बंधनकारक असते. कारखान्यावर RSC अर्थात महसूल वसुली प्रमाणपत्राच्या कारवाईची टांगती तलवार आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.